राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली माहिती. श्री साईबाबा संस्थान समिती निर्णयानुसार बावीस जून दोन हजार पंचवीस पासून ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू करण्यात आलेली आहे. भाविकांच्या सातत्यपूर्ण मागणीनुसार आणि वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर मंदिरातील दर्शन प्रक्रियेला अधिक सुलभ, सुरक्षित आणि शिस्तबद्ध करण्याच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. सध्या जनसंपर्क विभागाकडे संपूर्ण दिवसभरात विविध शासकीय विभाग अधिकारी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आजी माजी विश्वस्त आणि इतर शिफारसीद्वारे प्रोटोकॉल दर्शन व्यवस्था मागणी केली जाते. मात्र अशा शिफारसीमुळे सामान्य रांगेतून येणाऱ्या भक्तांच्या दर्शनात अडथळा निर्माण होतो आणि सुरक्षा, पोलीस तसेच जनसंपर्क विभागावर अतिरिक्त ताण निर्माण होतो. यावर उपाय म्हणून आता शिफारस प्राप्त मान्यवरांचे दर्शन केवळ खालील ब्रेक दर्शन वेळांमध्येच होणार आहे. ब्रेक दर्शन वेळापत्रक सकाळी नऊ ते दहा, दुपारी दोन तीस ते तीन तीस, सायंकाळी आठ तीस ते नऊ. ब्रेक दर्शनासाठी अनिवार्य प्रक्रिया. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी विविध विभागांच्या अधिकृत प्रतिनिधींनी संस्थांच्या जनसंपर्क विभागाकडे आगाऊ नोंदणी करणे आवश्यक आहे. अशा नोंदणीकृत साई भक्तांनी दर्शन ब्रेकच्या वेळेच्या अर्धा तास अगोदर संस्थान जनसंपर्क विभागात उपस्थित राहून सशुल्क पास प्राप्त करणे बंधनकारक असेल. सदर पासधारक साई भक्तांना केवळ जनसंपर्क विभागामार्फत निश्चित वेळेतच ब्रेक दर्शनाची सुविधा केली जाईल. सर्वसामान्य भाविकांसाठी पूर्ववत व्यवस्था कायम. गेट क्रमांक सहा सशुल्क दर्शन आणि गे गेट क्रमांक सात मोफत दर्शन ही दर्शन व्यवस्था पूर्वीप्रमाणे सुरू राहणार आहे. यासह शिर्डी आणि पंचक्रोशीतील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, विकलांग व्यक्ती, न गर्भवती महिला, नवजात बालकांसह कुटुंबियांसाठी निश्चित असलेले विशेष प्रवेशमार्ग पूर्वीप्रमाणे कार्यरत राहतील. प्रोटोकॉल अंतर्गत दर्शन सुविधा यथावत. भारतीय गणराज्याचे आजी माजी माननीय राष्ट्रपती, माननीय उपराष्ट्रपती, माननीय पंतप्रधान, माननीय उपपंतप्रधान, सर्व राज्यांचे राज्यपाल, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि इतर सर्व न्यायाधीश, लोकसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व मंत्री, सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातील सर्व मंत्री, महाराष्ट्र राज्य विधानसभा, विधान परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे आमदार, खासदार, महाराष्ट्र राज्यासह विविध राज्यातील उच्च न्यायालयांचे मुख्य न्यायाधीश आणि इतर सर्व न्यायाधीश, प्रसिद्ध उद्योगपती, आंतरराष्ट्रीय खेळाडू, सिने अभिनेते, शास्त्रज्ञ, माननीय व्यवस्थापन तदर्थ समितीचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य आदी महत्त्वाच्या व्यक्ती तसेच एक लक्ष रुपयांचे वरील देणगीदार साईभक्त यांना प्रोटोकॉल अंतर्गत दर्शन सुविधा यथावत सुरू राहील. श्री साईबाबा संस्थानकडून भाविकांच्या हितासाठी नेहमी सुसूत्र, पारदर्शक आणि शिस्तबद्ध सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न केला जातो. ब्रेक दर्शन व्यवस्थेमुळे मंदिर प्रशासनावरचा तसेच तालुकास्तरीय इतर शासकीय यंत्रणांचा देखील ताण कमी होणार असून सर्वसामान्य साईभक्तांना अडथळारहित आणि समाधानकारक दर्शन अनुभवता येईल असा विश्वास संस्थान प्रशासनाने व्यक्त केला आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी दररोज हजारो साईभक्त जे येत येत असतात. त्यामध्ये अतिमहत्त्वाचे व्यक्ती, महत्त्वाचे व्यक्ती त्याचबरोबर काही शिफारसधारक भक्तसुद्धा असतात. या व्ही आय पी व्यक्ती त्याचप्रमाणे शिफारसधारक भक्तांचं दर्शन जे आहे दिवसभर चालू असतं. हे दर्शन चालू असताना सामान्य दर्शन लाईनमधील जो भक्त जो आहे दोन तास तीन तास वेटिंग करून दर्शनासाठी येतो बाबांच्या. व्ही आय पींचं दर्शन करताना जे आहे त्यांना वेटिंग करावं लागतं, त्यांचा वेळ त्याच्यामध्ये जातो. त्यामुळे साईबाबा संस्थांनी जो आहे तो एक निर्णय घेतला आहे की जे व्ही आय पी भक्त असतील किंवा शिफारसधारक भक्त असतील जे दर्शनाला येतील त्यांच्या दर्शनाची वेळ जी आहे संस्थांनी ठरवलेली आहे. त्यानुसार सकाळी नऊ ते दहा, दुपारी अडीच ते साडेतीन आणि रात्री आठ ते साडेआठ या कालावधीमध्ये व्ही आय पी साईभक्त त्याचप्रमाणे जे शिफारस घेऊन आलेले साईभक्त असतील त्यांची दर्शनाची वेळ जी आहे ते निश्चित करण्यात आलेली आहे. यामुळे जे आहे ते सध्याची जी प्रचलित व्यवस्था जी आहे म्हणजे सशुल्क दर्शन लाईन, त्याचप्रमाणे जन जनरल दर्शन लाईन यामधील जे भक्त जे आहेत त्यांना दर्शन सुलभ होणार आहे. व्ही आय पींचं दर्शनसुद्धा सुरळीत होईल आणि जो प्रशासनावरचा जो अतिरिक्त ताण आहे, हे साईबाबा संस्थांचे जे प्रोटोकॉलचा विभाग आहेच, सोबतच जे शिर्डीमधील जे शासकीय वेगवेगळी यंत्रणा जी आहे त्यांच्यावर जो ताण येत होता तो ताणसुद्धा कमी होण्यासाठी मदत होणार आहे. अतिमहत्त्वाची व्यक्ती, महत्त्वाची व्यक्ती आणि डोनर्स याच्या संदर्भाने साईबाबा संस्थांनी निर्णय घेतलेला आहे आणि यांना जे आहे त्या या ब्रेक दर्शनमधून जे आहे ती सूट देण्यात आलेली आहे. शिफारसधारक व्यक्तींना दर्शनासाठी घेऊन जाताना जे आहे ते सामान्य दर्शन लाईन जी आहे ही थांबवावं लागायची आणि मग मागून येऊन पुढं जाऊन दर्शन घ्यायचं ते बी उचित नव्हतं. मग सामान्य साईभक्तांचा त्रास कमी करणे, प्रशासनावरचा ताण कमी करणे, प्रशासन म्हणजे साईबाबा संस्थांचं प्रशासन, त्याचप्रमाणे जी शिर्डीमधील जी तालुकास्तरीय यंत्रणा असेल, तहसीलदार असतील, प्रांत असतील, चीफ ऑफिसर आहे, पोलीस विभाग आहे, वेगवेगळे विभाग जे आहेत त्यांचा बी प्रोटोकॉल होता, तर त्यांच्यावरील ताणसुद्धा जो आहे तो कमी होणार आहे. म्हणजे भक्तांचं दर्शन सुलभ व्हावं, व्ही आय पी शिफारसधारक यांचं बी दर्शन सुलभ सुलभ व्हावं, त्यांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून श्री साईबाबा संस्थांनी हा निर्णय घेतलेला आहे. सकाळी नऊ ते दहा, दुपारी अडीच ते साडेतीन आणि रात्री जे आहे ते आठ ते साडेआठ या कालावधीमध्ये हे ब्रेक दर्शन राहणार आहे.